हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली. आज शुक्रवारचा दिवस, छानपैकी साडी वेअर केली. तर कारण त्याचं खूप कंटाळा येतो दररोज दररोज तेच तेच ड्रेसिंग करून, म्हणून म्हटले जरा चेंज म्हणून साडी वेअर केली आज. इथे आरवी हां काय मागते? स्टँड का? स्टँड म्हणते, स्टँड. आरवी thank you मला बाई, thank you. कसलं अगं माझा हात गुतला. तर आरवीला दिली आहे. आरवीच्या पण सर्व ज्या बड्डेला आलेल्या फ्रॉक होत्या त्या वापरल्या जात नव्हत्या आणि बाहेर घालण्यायोग्यही नव्हत्या, पण नवीनच होत्या. म्हटलं घरी एक एक वापरून टाकते, कारण छोट्या झाल्या की मग वापरणं होणार नाही. तर आज शुक्रवारचा दिवस, शुक्रवारच्या दिवसाचं काय स्पेशल आहे दाखवते एक मिनिट डायरेक्टली. इथे चालली आहे तयारी.
चिकन.
चिकन नाही आज.
मटन आणलंय आणि ते थोडं मग असं कटिंग केले, पण ते कट झालं नाही व्यवस्थित, त्यामुळं.
मोठे मोठे पीस आहेत काय?
हां.
इथे इथे घेतला होता सांबर करण्यासाठी, पण मध्येच मटणाचं ठरलं. कांदा कट केलाय. इथे पॅकेट आणलेत मसाल्याचे. इधर सासूबाई कर रही मटन कटिंग. फ्रायडे स्पेशल आहे मटन, तर तेच करण्यासाठी घेतलंय. 1 वाजलेत, मध्येच ठरले मटणाचं, तर त्यामुळं अचानक ते घेऊन आले. म्हटले आणू का? मी म्हटलं ते नको, मला कंटाळा आलाय. पण नंतर असं वाटलं जाऊ दे चला चालायचं. मग आता आलेत घेऊन. आरवीची मध्ये मध्ये गडबड, तिला पण खायला घालायचं. त्याचबरोबर व्हिडिओ एडिटिंग करायची. हा टाईम माझा एडिटिंगचा असतो आणि असं मध्येच काहीतरी घेऊन आलं ना मग गोंधळ होतो, खूप अवघड जातं. आणि एडिटिंग होत असेल म्हणजे 2-2.5 वाजता एडिटिंग होत असेल आणि मग त्याच्यानंतर मग पुढची व्हिडिओ असं होतं. चला.
तर असा माझा शुक्रवारचा सुरू झालेला गोंधळ. सकाळची माझी जी रेग्युलर कामं होती ती सर्व आवरून झाली होती. सकाळचा नाश्ता, दुपारचं भात वगैरे करून झाला. फरशी क्लीन करून झाली होती, दिसत असेल एकदम चकाचक झाली होती. आणि शॉप आमच्या घरापासून जवळच आहे. मी सांगते की फक्त 2 मिनटाच्या अंतरावरती मेन रोडला, आणि मेन रोडपासून आम्ही आतमध्ये. दुपारच्या अचानक ते घरी आले. काय करतात की तिथे CCTV असल्यामुळे त्यांना दिसतं घरी कोण कस्टमर आलेत काय, आणि कधीतरी दुपारचा टाईमपास म्हणून येतात पण. तर ते आले आणि म्हटले काय जेवण करणार आहे? म्हटले सांबारची तयारी करायला घेतली. तर त्यांचं असं झालं की सांबार काय करते आज एवढा शुक्रवारचा दिवस, तर काहीतरी नॉनव्हेज करू म्हणून. आणि म्हटले चला आता केली फरमाईश, तसे म्हणजे बाकी सर्व आवरलं होतं, फक्त काम राहिलं होतं व्हिडिओ एडिटिंगचं, तर थोडासा तो गोंधळ होतो. पण म्हटले राहू दे, कधीतरी म्हणतात आवडीने, तर थोडीशी आपण दाखवावी समजूतदारपणा. तर ते सासूबाईंना जे आणलेलं मटण होतं ते कट करण्यासाठी ठेवलं आणि मी ते आळणी पाण्याची तयारी करण्यासाठी घेतली होती.
ते घेतलंय आणि पाणी करण्यासाठी. ते आणले धुवून, पीस केले बारीक बारीक त्याचे आणि आता <clears throat> करायला घेते नेक्स्ट मसाला करायला लागेल.
मटण आणलंय चांगलं स्वच्छ धुवून, बारीक केले.
कालच मसाला गेलाय, करायचा की नाही का तो
तूच टाक, तुला काय होते मटणाचा मसाला.
पुन्हा टेस्टमध्ये बिघड झाली का पुन्हा ओरडा होणार.
नाही, काय नाही, घे कालच केला.
आरीला चपाती खायला घाला, तोपर्यंत होतं हे व्हायला टाईम लागतो. सगळं उजेड त्या खिडकीतनं. काल सासूबाईंनी केलेला मसाला कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. मला नॉनव्हेजला घरात तयार केलेला मसाला म्हटलं का बरं वाटतं, फ्रेश मसाला असेल तर बरं वाटतं. बघू तरी.
लक्षात आलं असेल की सासूबाईंचं आणि माझं कशाविषयी डिस्कशन चाललं होतं की जो मसाला आहे करू की नको करू म्हणून. कारण आदल्याच दिवशी आठवडाभरासाठी लागणारं जे वाटण आहे तर ते तयार केलं होतं. जेमतेम सेमच असतं त्याच्यामध्ये असणारे पदार्थ आणि चिकन मटनसाठी लागणारा मसाला. पण एक असतं ना की फ्रेश मसाला केला तर जास्त टेस्ट येते, फ्लेवर येतं. तर त्या हिशोबाने म्हटले राहू दे करते म्हणून. एवढं आवडीने आणलं ना, आपण थोड्याशा कंटाळ्यामुळे प्रॉब्लेम नको व्हायला, पुन्हा ओरडाआरडा व्हायला नको, तर त्याच्यासाठी. आणि कांदे कट करण्यासाठी घेतले. इतके जास्त तिखट होते ना की काय सांगू. आणि माझं एक एकदम मनात आलं की कधीतरी मस्त साडी छान वाटतं मला वेअर करायला, कारण रेग्युलर रेग्युलर तेच लेगिन्स टॉप घालून कंटाळा येतो. आणि गाऊन तर त्यांना खूप जास्त म्हणताना आवडतच नाही मिस्टरांना, पण कधीतरी मीच कंटाळा करते, राहू दे म्हणते. आणि त्याच्यावर बरंचसं लेक्चरसुद्धा मला ऐकायला भेटतं. तर आज साडी वेअर केली आणि त्याच्यामध्ये बापरे इतकं जास्त गरम होत होतं की का सांगू शकत नाही. खिडकीतून दिसत असेल की इतकं जास्त ताप पडली होती, त्यामुळं काय करून काय सुचतच नव्हते. आणि त्यामध्ये या कांद्याने इतके डोळे झुमले माझे.
इतका तिखट कांदा आहे ना, झोंबलेला अजिबात कमी होईना, इतका तिखट कांदा आहे. रे डोळे अक्षरशः लाल लाल झाले आणि अजून पण आग जाईना डोळ्यांचे. तरी फक्त तीनच कांदे कट केले, असं पण खूप नाही केले. झाले आता कांदा कट करून झाले, मसाला तयार करून घेते. पहिला मसाला पण नको, माझं मन नाही होते, नाही चांगलं झालं तर पुन्हा कुठं वरडारडा करून घेऊ स्वतःला, तर त्याच्यासाठी फ्रेश मसाला करते. रात्रीच केलाय तरी. सगळं किचन वट्टा वगैरे आवरून ठेवला तर म्हटलं आता सर्व झालंय तर काहीच टेन्शन नाही, तर त्याच्यासाठी.
इथे एक साईडला माझं मसाल्याची तयारी होईपर्यंत इथे मटण माझं शिजून झालं होतं. मटणाचं तर आळणी पाणीच करावं लागतं, पण आरवी लहान असल्यामुळे मटण असो किंवा चिकन असो आळणी पाणी करण्यासाठी आम्हाला लागतंच, कारण ते अजून तिखट म्हणजे खाते आम्ही थोडी थोडी भाजी वगैरे देतो, पण लहान मुलं आणि पाणी खातात तर त्यामुळे. आणि आता इथे मसाला करण्यासाठी घेतला होता, कांदा कट करून घेतला. वरती कांदा भाजून होईपर्यंत खाली दुसरा लागणारा जो मसाला होता तर त्याची तयारी चाललीच होती. म्हणजे म्हणजे दोन्ही साईडला कामं चाललेली होती. आणि शुक्रवारचा खूप वेळा सांगते की खूप गोंधळ असतो आमच्या घरी, कारण आठवडे बाजार असतो आणि जावंच लागतं, कारण 2-3 टाईम भाजी म्हटलं तरी कंटिन्यू लागतेच. तर आज भाजीचा पण गोंधळ होता. दुसरं असं की असं नाही की मटण केलं सर्वजण खातील, त्याच्यामध्ये सुद्धा चॉईस होत्या की मी खात नाही, सासरे खात नाही, सासरे फक्त अंडे खातात, मी पूर्ण प्युअर व्हेज आहे. पण तरी पण मला करायला आवडतं, आवडीने. खूप वेळा सांगते की मला नॉनव्हेज करायला आवडतं. आणि लग्ना अगोदर कशी म्हणजे खूप दिवसांपासून माझी माळ आहे लहानपणाची, मला आठवतही नाही कधी माळ घातली होती काय, पण कधीच माझी अशी कंडिशन नव्हती की मला माळकरी मुलगा हवा किंवा नॉनव्हेज न खाणारा हवा. कारण प्रत्येकाची चॉईस असते खाण्याविषयी, त्यामुळे मिस्टरांना कधी मी बनवून द्यायला वगैरे नाही म्हणत नाही. कारण मी आता पाहते ना काही मुलींना माझ्या आजूबाजूच्या की खायचं नसेल तर त्यांचं पूर्णपणे असं असतं की नाही नॉनव्हेज न खाणारा मुलगा हवा किंवा मी बनवणार नाही. पण माझं असं काही नाही, मी आवडीने करते, चालायचं तेवढं.
ते मसाला झाला आहे तयार. कांदा, खोबरं, 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, आलं आणि खडा मसाला कुठेतरी गायब झाला आहे वाटते काय. मसाला तयार झाला आहे. मसाला तयार झाला आहे. एक साईडला माझी पण भाजी ठेवली, एक साईडला आणि पाणी होतं आहे. तर मसाला बारीक करून घेते, मटण शिजायला टाईम लागतो. कुकरला लावणार होते पण कुकरचा अंदाज नाही, एकदा पूर्णपणे पीस राहिलाच नव्हता, त्यामुळं म्हटले कुकरला नको. तर आता पहिला मसाला बारीक करून घेते आणि मग एडिटिंग करते वाटलं तर शिजेपर्यंत.
इथे मिक्सर लावून घेतला. बाहेर सासूबाईंचं चाललं होतं आरवीच्या मागे मागे, तिचा गोंधळ चाललेलाच होतो. व्हिडिओ म्यूट असताना फक्त आमचा आवाज येत नाही, नाहीतर एरवी असा आवाज चाललेला असं दणदण की काही काम करण्याची सुद्धा इच्छा होत नाही. असं म्हणताना डोकं फुटायला झालं तर तशी परिस्थिती. एक साईडला मोठा टीव्हीचा बातम्यांचा आवाज, एक साईडला आरवीचा आवाज, आमच्या स्वयंपाकाचा ओरडाआरडा, आरवी मागे चालणारा सासूबाईंचा आरडाओरडा. इथे आरवी नाचत होती आणि तिच्याकडे बघून सासूबाई पण नाचत होत्या. तरी आमचं दुपारचं आणि बाहेर उन्हाची ताप दिसत असेल, डायरेक्ट अंगाला असं वाटत होतं झळ लागते बाहेरून उन्हाची असं. तर आता इथे मसाला करून घेते. त्यांचंसुद्धा आता जेवणाला येण्याचा टाईम झाला होता. मटण शिजायला टाईम लागतो, त्यामुळे थोडासा तो टाईम जास्त गेला. तर मसाला तयार करून घेतला आणि त्याच्यानंतर मधल्या मटण शिजेपर्यंत त्या टाईममध्ये कालची व्हिडिओ एडिटिंग करून घेतली.
आरवी काय खेळतीये?
त्याला चष्मा घाल.
गॉगल घातला.
ए, इकडं बघ, गॉगल लावलाय तो तुला.
काय करती?
दे, दाखव दाखव.
अगं गॉगल पडतोय ग.
अगं गॉगल कुठे?
काय काय काय?
थांबता त्याचं. असं बस. ओके बेटा, तू बी बस, तू बस, तू बस.
हा आता टेकून बसला बघ तिथं.
हा, तू बस, तू बस.
आणि टक्कू टक्कू
टक्कूला पण ने.
झालाय तयार आणि पाणी पण झालंय तयार. इथे आरवीला काढून ठेवलंय. झालंय तयार. आता कालवण करून घेते. भात बाहेर पडला कुकरमधनं. कसं काय दररोज नाही पडत, सर्व भात बाहेर आलाय. जास्त झालं का तांदूळ? एकच घेत जावा ना मापाने, बरोबर होतो.
बाहेर कसं काय आलं? कालवण करून घेते आता.
दुपारच्या वेळेत असा आमचा चाललेला गोंधळ, एक साईडला आरवीचा आरडाओरडा, एक साईडला सासऱ्यांच्या टीव्हीचा मोठा बातम्यांचा आवाज, आमचा स्वयंपाकाचा गोंधळ, त्यामध्ये बाहेरून पडणारे ताप, वैतागल्यासारखं होतं. मग मी खूप वेळा असं म्हणते की जे बाहेर सकाळचे डबे घेऊन जॉबला जातात, म्हणजे घरातले जेंट्स लोक, त्यांचं बरं असतं. असं वाटतं ॲटलिस्ट दिवसभर का होईना त्या लेडीजला मोकळा वेळ भेटत असेल आपली कामं आवरण्यासाठी, आपल्या स्वतःसाठी. पण आमचं तसं होत नाही. दुपारचं 12 सकाळच्या कामापर्यंत वाजतात, पुन्हा 1पासून प्रत्येकाच्या जेवणाचे टाईम, हे सर्व भागवावंच लागतं. म्हणजे मिस्टरांचा शॉप जवळ असल्यामुळे दुपारचे ते जेवणासाठी घरी असतात, सासरे कंटिन्यू घरात असतात, त्यामुळं खूप गोंधळल्यासारखं होतं. आणि त्यामध्ये लहान मुलं सांभाळून आणि अशा टाईममध्ये मी एडिटिंग करीत असते. म्हणजे विचार करा, ह्या गोंधळामध्ये एडिटिंग करायला किती जास्त त्रास होत असेल, तरी मी हँडल करते. जेव्हा सासऱ्यांचा टीव्हीचा आवाज असतो तेव्हा सासूबाईंना सांगावं लागतं की त्यांना सांगा म्हणून की आवाज कमी करा, माझ्या मोबाईलमध्ये आवाज रेकॉर्ड होते वगैरे. केलं तर ठीक, नाही नाही आहे तसं ॲडजस्ट करायचं. एखाद्या दिवशी पूर्ण डिटेलमध्ये सांगेल की मी कशाप्रकारे व्हिडिओ एडिट करते किंवा घरात येणारे प्रॉब्लेम, आजूबाजूला असणाऱ्या परिसराचा प्रॉब्लेम. आणि इथे बघा आता आरवीची मध्ये मध्ये चालणारी लुडबुड.
म्हणते
हे दोन्हीला पाणी द्यावं.
कोणाला? त्या डॉलला ताण नाही लागत बाबू.
दे दे मला.
दोनच देणार.
इथे आरवीने काय केलं होतं, तिच्या लाईनीत असणाऱ्या सर्व डॉल लाईनमध्ये मांडून ठेवल्या होत्या आणि प्रत्येक बाहुलीला ती कपामध्ये पाणी घेऊन जात होती. म्हणजे जवळजवळ 4 ते 5 कप ती घेऊन बाहेर गेली होती आणि सर्वांना पाणी पाजत होती. त्याच्यामध्ये बाहुल्या पण भिजल्या होत्या आणि खाली ओलं झालं होतं तर ते वेगळं. तर हे सर्व चालत असताना इथे माझं चिकनसुद्धा झाले. व्हिडिओमध्ये सांगायला एवढं अवघड वाटतं, तर समोरासमोर या सर्व गोष्टी फेस करायला खूप कधी कधी जास्त त्रास होतो, वैताग येतो, चिडचिड होते. आणि आता इथे कालवण झालं होतं. सर्व मसाला पाहिला काय घेतला होता काय नाही, तर तो सर्व घालून घेतला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आणि पाणी निघतं त्याच्यामध्येच मसाला जवळजवळ 10 ते 15 मिनिट मी व्यवस्थित परतून घेते, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येते. नंतर जेवण केलं, मोबाईल चार्जिंगला लावला, कारण चार्जिंग हा सर्वात मोठा इश्यू होतो व्हिडिओ काढत असताना, तीसुद्धा हँडल करावं लागतं. आणि नंतर भाजीला जाण्यासाठी आवरलं, आरवीला झोपून वगैरे.
आता निघाली मी भाजीला जाण्यासाठी, जरा फ्रेश होऊन त्यांच्याकडे पैसे घ्यायला आले होते, पैसे घेतले. आता जाते भाजीला, आई येते, आईचा वेट करते. एकटं जाण्यापेक्षा बरं पडतं दोघींनी सोबत असलं की एकमेकींच्या आणि भाजी पण पटकन होऊन जाते आणि सोबत पण होतो. तर त्याच्यासाठी आता किती वाजले, 5:30 झाले, ते लेटच झालं लवकर जायचं म्हणून तरी. हो येईल ते. हे बघ टाईम झालाय 5:30 वाजले. ओ नो.
तर जेव्हापासून भाजी घ्यायला यायला लागले तर तेव्हापासून आई आणि मी सोबतच जाते. बरं पडतं, दोघींच्या एकमेकींच्या मदतीने भाजीसुद्धा होतो आणि पटकन पण होते. तर त्यामुळे आता इथे भाजी घेण्यासाठी आले होते. सुरुवात केली भाजी घ्यायला. खूप जास्त गोंधळ, खूप जास्त गडबड आणि ह्या मधल्या वेळामध्ये व्हिडिओ एडिट करून आरवीला झोपून आले होते. तिला झोपूनच येते, जेणेकरून ती घरी जास्त रडणार नाही किंवा वेड्यासारखी करणार नाही. त्यानंतर मात्र मोबाईल ठेवून दिला. म्हटले सध्या चोरांचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे. मिस्टर नेहमी सांगतात फ्रायडे मार्केटला जाताना मोबाईल जरा जपून, कारण एकदा फ्रायडे मार्केट झालं की दुसऱ्या दिवशी 2 ते 3 असे लोक असतातच की मोबाईल हरवला आहे, सिम बंद करायचे. तर मग डायरेक्टली ठेवून दिला बॅगेमध्ये आणि डायरेक्टली घरी आल्यानंतर व्हिडिओ काढायला सुरुवात केली.
आली भाजी घेऊन, मामा भाजी घेऊन आली आहे ना आरवी?
हा, थांब, थांब.
आरवीला द्राक्ष घेऊन आली मामा.
हा, काय काय आणलं?
द्राक्ष आणले,
काय काय आणलं सांग, सांग मम्माला. काय काय आणलं मम्मा?
द्राक्ष. ए आरवी, तू आईला आईना नेऊ कशी म्हणते
दाखव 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 ना, हे असं दाखव ना करून असं असं दाखव दाखव ना.
ती दाखवलं तिचा मूडमध्ये आली मी आता. हे बघा दिसत असेल आता स्वयंपाक पुन्हा डोक्यात येऊन फिरवून फिरून आलं तरी एकच विचार, क्या बनाने का.
डोळा जमलं का मला? थांब थांब, 2 मिनिट 2 मिनिट. झालं.
काय
तर घरी जवळ यायला शुक्रवारच्या दिवशी मला 7 वाजतात, कारण 5:30 म्हटलं आपल्या लेडीजचं कसं असतं, भाजी घ्यायचं म्हटलं म्हणजे माझं तरी आता सर्वच जण असं करतात की नाही माहीत नाही, सर्व पहिलं स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत भाजीचे रेट काढत जाते आणि मग येताना घेत घेत येते, कारण की 2 पैसे कसे तरी वाचतील भाजीतनं का होईना, तर त्यामुळं. आणि आल्याबरोबर इथे चपात्या करायला घेतल्या होत्या. खूप थकल्यासारखं होतं मला आजच्या दिवशी, कारण आज तर दिवसभर आराम नाही म्हटलं तरी चालेल. फक्त आरवीला झोपवताना काही 5 मिनिट म्हणताना आपण अंग टाकलं होतं तर तसंच, आणि नाहीतर पुन्हा नॉनस्टॉप माझी सुरू झालं. आणि तिथून आल्यानंतर स्वयंपाकाचा खूप जास्त कंटाळा येतो. मिस्टरांचं आणि सासूबाईंचं जरी मटणाचं कालवण असलं तरी मला करायला लागणार होतं, सासऱ्यांना करायला लागणार होतं. म्हणजे असं उलटा एक्स्ट्राचं काम असं काही नाही की एक टाईम भागून जातो किंवा एक टाईम केलं तर 2 टाईम भागून जातं, असं काही नाही, करावंच लागतं. इथे चपात्या करण्यासाठी घेतल्या होत्या. आल्यानंतर संध्याकाळचा लागणारा स्वयंपाक आणि सासूबाईंना थोडाफार स्वयंपाक करायचं म्हटलं, कधी कधी आरवी इतका जास्त गोंधळ करते की अजिबात काही करून देत नाही, कंटिन्यू रडत असते. कारण ती झोपेतून उठली की डायरेक्टली विचारते की मम्मी कुठे गेली, आणि तिला दिसलं नाही की डायरेक्ट रडायला सुरुवात करते. तर माझा एक साईडला स्वयंपाक सुरू असताना इथे सासूबाईंनी भाजी निवडण्यासाठी घेतली होती, कारण एकदा राहिली की राहून जाते. आणि आता सध्या गरमीचे दिवस आहे तर त्याच्यामुळे थोडंसं अवघड होतं, भाजी लगेच खराब होते, म्हणून पालेभाजी तशीच ठेवून दिली, कारण एवढा टाईमच भेटला नाही संध्याकाळी की लगेच निवडत बसायला. पालेभाजीला बराचसा टाईम लागतो, पण ज्या शेंगा कांदे बटाटे असतात तर ते वेगळे करून घेतले. आणि ते आता
कभी लाल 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 दाखव.
असा आवाज दिवसभर गोंधळ केल्यानंतर आरवीचं रडणं ह्या सर्व गोष्टी, तरी पण कुठेतरी स्वतःचा मूड फ्रेश करण्यासाठी आहे त्या आवाजामध्ये गाणे म्हणून स्वतःचं मन रमवत असते. आणि ते मी हसत होते सासूबाईंसोबत, काही ना काही गप्पा चाललेल्याच असतात. तर दोघींचा आमचा हा असा चाललेला आज शुक्रवारचा दिवस, घराचा गोंधळ पूर्णपणे गडबडीत बिझी शेड्यूलमध्ये आजचा दिवस आमचा गेला.
स्वयंपाक झालाय करून, आरवीचा येतोय रडण्याचा आवाज मध्ये मध्ये, मोबाईलसाठी रडतीये, तर त्याच्यामुळे आता इथे भाजी निवडायला घेतली. स्वयंपाक बऱ्यापैकी झालाय, खूप थकल्यासारखं होतं भाजी बनवायला. किती थांब ना, तुला मोबाईलसाठी रडती. फ्रीज साफ केलं का? फ्रीज साफ करून ठेवला होता, फ्रीज पण साफ केलंय.
कितीही लवकर आवरायचं म्हटलं तर करेक्ट वाजले होते आता 11 आणि इथे आता झोपण्याची पूर्वतयारी. इथे सासूबाईंनी औषधं घेत होत्या, कारण त्यांना सध्याच्या बदलत्या वातावरणामुळे आता सध्या साथच आहे मला असं म्हणायला लागेल, कारण ज्यांना विचारेल त्यांचा घसा दुखतोय, कोणाला सर्दी झाली तर असं. तर परवा दिवशीच त्या दवाखान्यात जाऊन आल्या, तरी ते तेच लक्ष करून दिलं की औषधं घ्या म्हणून. कधी कधी तसेच झोपून जातात. इथं ही ढीगभर घासलेली भांडी एक टाईमची तरी स्वयंपाक झाल्यानंतर मला सवय आहे की जी झालेली असतात तर ती घासून घेते, जी राहिलेली उर्वरित कामं असतात तर ती करून घेतली. इथे शेंगदाण्याचा कूट होता तर तो पण फ्रीजमध्ये ठेवून देते म्हटले. तर असं आमचं शुक्रवारचा आजचा पूर्ण दिवस बिझीमध्ये गेला. आजचा पूर्ण रुटीन म्हटलं असंच असतं, काही चेंजेस नसतं, कधीतरी फक्त स्वयंपाकामध्ये चेंजेस होतो, नाहीतर बाकी हे असणारं तर असतं. सासूबाईंनी फ्रीज साफ करून ठेवला होता, पण म्हटलं दुसऱ्या दिवशी पुन्हा करेल, कारण की मला एवढं काही फारसं पटलं नाही. नॉर्मलीच त्यांनी पुसून वगैरे घेतला होता, पण बऱ्यापैकी हेल्प केलेली होती. इथे आणलेले द्राक्ष होते. सध्या सीझनला मार्केटला जो फळ असेल तर तो मी घेऊन येते. तर द्राक्षे खूप छान होते, गोड होते, मस्त द्राक्षे. तर धुवून ठेवते, कारण आरवी डायरेक्टली जाते आणि तसंच घेऊन खाते, तर त्यामुळं म्हटलं धुवून ठेवले म्हणजे टेन्शन नाही. तर झोपतानाही सर्व माझी कामं सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत नॉनस्टॉप, आणि ह्या सर्व करत असताना आपला कॅमेरा, मोबाईल ह्या सर्व हँडल करावं लागतं, एडिटिंग त्यालासुद्धा टाईम द्यावा लागतो. झोपत असताना एंडिंगला दिवसाच्या म्हटलं तर गॅस बंद झाली का, सर्व पडदे वगैरे ओढून घ्यायचे, दरवाजे लावून घ्यायचे, खिडक्या लावून घ्यायच्या. आणि आता फायनली माझा ब्लॉग इथं मी एंड करते. दुसरं असं की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायला लक्षात राहत नाही लाईक, शेअर, सबस्क्राईब, पण छान वाटतं तुम्ही लाईक केल्यानंतर, कमेंट केल्यानंतर तुम्हाला आमच्या व्हिडिओ कशा वाटतात, काय वाटतात, कुठंतरी आम्हाला पण मोटिवेट झाल्यासारखं वाटतं व्हिडिओ काढत असताना. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला असेच कनेक्ट राहा, तुमच्या काही प्रश्न असतील ते विचारत राहा. Bye bye.